दापोलीच्या समुद्रकिनारी रंगला क्रिकेटचा थरार. रत्नागिरी जिल्ह्यातील बुरोंडी बंदराच्या समुद्रकिनारी BMPL Burundi Muslim Premium League cricket स्पर्धेचा थरार पाहायला मिळाला. समुद्रकिनारी उभारलेल्या या अनोख्या मैदानावर सामना पाहण्यासाठी प्रेक्षकांनी गर्दी केली होती. विशेष म्हणजे सामन्याचा आनंद लुटण्यासाठी काहींनी चक्क घरांच्या टेरेसवरून दृश्यांचा आस्वाद घेतला आहे. मासेमारी बंद असल्याने मिळालेल्या वेळेचा सदुपयोग करत मच्छीमार समाजाने ही स्पर्धा आयोजित केली होती. कोळी, खारवी, मुस्लिम समाजातील तरुणांनी उत्साहाने या स्पर्धेत भाग घेतला. हिंदू मुस्लिम सलोख्याचे सुंदर उदाहरण या क्रिकेट स्पर्धेच्या निमित्ताने पाहायला मिळाले. गावातील आबालवृद्ध मंडळी स्पर्धेचा आनंद लुटण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रत्येक चेंडूवर जल्लोष, जोरदार आरोळ्या आणि उत्साही प्रेक्षकांनी वातावरण आणखीनच रंगतदार केले होते. दरवर्षी आयोजित होणाऱ्या या स्पर्धा फक्त क्रिकेटपुरत्याच मर्यादित नसून गावातील तरुणांना एकत्र आणून सामाजिक एकात्मता वृद्धिंगत करणाऱ्या कार्यक्रमाचे प्रतीक ठरल्या आहेत. विशेष म्हणजे विजेत्या संघाला सन्मानित करताना बक्षिसेही दिली जातात, ज्यामुळे तरुण खेळाडूंना प्रोत्साहन मिळते. समुद्रकिनाऱ्यावर खेळल्या जाणाऱ्या क्रिकेट सामन्याचा हा अनुभव स्थानिकांसाठी जितका अनोखा आहे, तितकाच तो प्रेक्षकांसाठीही खास ठरतोय. या स्पर्धेने बुरोंडी बंदराच्या वातावरणात नवचैतन्य फुलवले असून समुद्राच्या लाटांसोबत क्रिकेटचा जल्लोष अनुभवायला मिळाला. कोकण मराठी 24 तास, समीर पिंपळकर, Dapoli.
आमच्या या मुस्लिम प्रीमियर लीगचं हे पाचवं वर्ष आहे आणि जसं आपल्याला माहिती आहे की मासेमारी आता थांबलेली आहे आणि आता आम्हाला मोकळा वेळ आहे. त्या अनुषंगाने हे पाचव्या वर्षाचं आयोजन सर्व मुलांनी चांगल्या प्रकारे केलेलं आहे. हे क्रिकेटचा 7 दिवसाचं आयोजन होतं, ते चांगल्या प्रकारे केलेलं आहे आणि खेळीमेळीच्या वातावरणात आज ही स्पर्धा संपन्न झालेली आहे आणि आता आपण बक्षीस वितरणाकडे जातोय आहोत. एवढ्या चांगल्या प्रकारे आयोजन करणं हे काय खायची गोष्ट नाही. चांगल्या प्रकारे आयोजन हे आपल्याला पाहायला मिळतं. असंच पुढेही त्यांनी आयोजन करावं आणि हे आनंद लुटावा असे त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
मानगावपासून ते खेड, पोलादपूर, सिंधुदुर्गपर्यंत मी या मुलांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी या क्रिकेट क्षेत्रामध्ये मी त्याला प्रोत्साहन करतो. पण खरं आज बुरवंडीमध्ये आज आलो, आज समुद्र सपाटीचा आज सगळे मच्छीमार, सगळे बांधव एक समाज असं समजून जे काय क्रिकेट खेळत आहेत, इथे जात पात कोणताही न मानता आज खरोखर जे काय आज क्रिकेट खेळत आहेत हे बघून फार आनंद झाला. आणि खरोखर या शिवसेनेमधून मी आज प्रत्येक ठिकाणी ही व्हिजिट करत असतो, पण खरोखर इथे कोणता धर्म, कुठचा जातीपात न करता आज सगळे एकोप्याने खेळत आहेत, हे बघून फार मोठा आनंद झाला.
तरुण मुलं खेळतायत त्याबद्दल काय सांगाल? तरुण मुलं, ग्रामीण भागातले तरुण मुलं खेळतात.
आज तरुण मुलं जी खेळत आहेत यातूनच आपले कोणतरी एक क्रिकेटपटू तयार व्हावा. आज मगापासून मी बघतोय एवढे छान छान क्रिकेट खेळत आहेत की बघून आनंद झाला. आज आपल्या या खेडोपाड्यात तिकडे कोणाचं लक्ष नाहीये, पण खरोखर अशी मुलं खेळत आहेत की त्यातला एखादा क्रिकेटपटू व्हावा एवढीच माझी सदिच्छा.
नक्कीच आज येथे आपण आमचा बुरोंडी बंदर मोहल्ला हे अतिशय इथे असणारे तरुण आहेत, ते क्रिकेट प्रेमी आहेत, प्रचंड त्यांना क्रिकेटबद्दल प्रेम आहे, आस्था आहे आणि त्या माध्यमातून ते यापूर्वीपासूनच म्हणजे गेले कित्येक वर्ष मी पाहतोय, मी सुद्धा या गावात लहानाचा मोठा झालो, तर क्रिकेटचे स्पर्धा भरवणे हा त्यांचा मोठा एक उत्सव असल्यासारखं एक नेहमी असतं. आणि त्याप्रमाणे हे जे बुरोंडी प्रीमियर लीग हे बुरोंडी बंदर मोहल्ल्यातर्फे जे आयोजन केलं जातं याचं हे आज पाचवं वर्ष आहे आणि या पाचव्या वर्षाचं आयोजन सुद्धा त्यांनी एक धूमधडाक्यात केलेलं आहे. प्रचंड ते मेहनत घेऊन याचं नियोजन करत असतात. समुद्राची भरती होती ओटी जशी त्यानुसार वेळेनुसार ते आयोजन असतं. त्यामध्ये ते युट्यूब लाईव्ह पासून अगदी प्रत्येक येणाऱ्या मान्यवरांपर्यंत निमंत्रण पोहोचवणं, त्यांच्यापर्यंत आदरभावाने वागणूक त्यांना देऊन त्यांचा मान सन्मान ठेवणं, हे सगळं नियोजन अगदी चांगल्या प्रकारे करतात. म्हणजे तुम्हाला गोरे साहेब
बद्दल सांगायचं तर हा बुरोंडी बंदर मोहल्याचं हा पाचवं पर्व आहे. हा शांततेत पार पडणारा हा क्रिकेटच्या माध्यमातून एक उत्तम संदेश शांततेचं हे मुस्लिम समाज दरवर्षी देत असतो. दरवर्षी त्यांच्या समाजामध्ये नवीन नवीन प्लेयर तयार होऊन त्याचा चांगल्या प्रकारे उपभोग घेऊन एक नवीन क्रिकेटची टीम तयार होत असते प्रत्येक वर्ष. त्याबद्दल बंदर मोहल्याला मी शुभेच्छा देतो. आणि गावामध्ये आज बघाल ते एक बाजूला खारवी समाज, एक बाजूला मध्ये मुस्लिम समाज, दुसऱ्या बाजूला कोळी समाज, असा सांघिक धार्मिक एकोप्याचा उत्सव हा एक उत्सवाच्या स्वरूपात हे कार्यक्रम पार पडले जातात. एवढेच मी ह्या वेळेला सांगेन आणि ह्या समाजाला पूर्ण मी संपूर्ण क्रिकेट टीमला आणि यांच्या मुस्लिम समाज बंदर मोहल्याला मी शुभेच्छा देईन.
क्रिकेट हे बरेच वर्ष चाललेलं आहे. जो क्रिकेटचा खेळ चालू झालेला आहे आजपर्यंत टुर्नामेंट भरले जातात आणि वार्षिक हे खेळ होतो आमचा. जून महिन्यामध्ये वार्षिक खेळवलं जाते आणि वार्षिक टुर्नामेंट होते. इतर सगळे आजूबाजूचे लोक पण येतात आणि आम्ही मिलनसारीने आमच्या गावामध्ये खारवी, कोली, मुसलमान हे मच्छीमार समाज आहेत आणि त्याच्यानंतर आमचा बाजारपेठ आहे, भंडारवाडा आहे, अखिल हिंदू समाज सगळे ह्याच्यातलं सहभागी असतात आणि आम्ही सगळ्या लोकांनी एकत्र मिळून हा आमचा टुर्नामेंट जो प्रोग्राम आहे तो साजरा करतो आम्ही.
ओ, नो बॉल, नो की वजह से आइए देखते हैं अंपायर के ऊपर दबाव. इस वक्त हमारे मेहमान भी आए हुए हैं.